नमस्कार, जय शिवराय, जय भीम.
डोळ्याचं ऑपरेशन झालं ना, बरोबर दिसतच.
मग आता तुला भीक मागायची जायची काय जरूरत आहे म्हातारे?
नाही, नाही, नाही.
आता जाऊ नको तू.
नाही जात, नाही जात.
मित्र, आपल्याकडे ही आजी हडपसर पोलीस ठाण्यामार्फत दाखल झालेली होती. पोलिसांनी हिचा शोध घेतला. आजीचे नातेवाईक किंवा तिचं घर मिळून आलेलं नाही आहे. तर आजीचं आज रोजी आपण आजीला घेऊन तिच्या तिच्या घरामध्ये आलेलो आहोत. या जागेवरती मित्र, हे आजीचं घर अशा प्रकारे आहे. तर आजीचं आता पुनर्वसन झालेलं आहे मित्र हो. तो आजीचा मुलगा जो आहे, नातू जो आहे, तो आज रोजी कामावरती एकंदरीत काय तर गेलेला आहे. आजी, तू तुझ्या घरामध्ये आलीस.
हा.
बरोबर आहे ना?
हा.
खुश आहे ना तू?
हा.
नक्की मला आशीर्वाद नाही देणार तू?
खुश आहे बापा.
हा?
हा.
खुश ना?
हा, तुम्ही दादा सुखी राहा बापा, सुखी राहा.
आज मी आज मित्र, आजी खूप आपल्याकडे धावपळ करत होती, रडत होती कंटिन्यू की मला घरी सोडा, घरी सोडा. पण आजीचा तुटपुंजाच असलेला पत्ता जो आपल्याला माहीत नव्हता, तरी देखील आजीचं आपण घर शोधून काढलं मित्र. जर तुम्हाला माझं हे कार्य जर आवडलं असेल ना, तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्र हो. Thank you. जय शिवराय, जय भीम, नमस्कार.